माझ्या घरी तुम्ही जेवणात कितीही पक्वान्न बनवा, पण ताटामध्ये मिरची किंवा मिरचीचा कोणता पदार्थ नसेल तर त्यांना जेवणच जात नाही. त्यामुळे मी नवनवीन असे मिरचीचे प्रकार नेहमीच बनवत असते. आज आपण एकदम सोपं, फक्त पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारं इन्स्टंट असं मिरचीचं चटपटीत असं लोणचं बनवणार आहोत, जे ताटाची शोभाही वाढवेल आणि तुमच्या जिभेची चवही वाढवेल. तर चला जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी एक चारशे ग्राम मिरच्या स्वच्छ धुवून सुकवून घ्यायच्या. एक दहा मिनटं फॅनखाली ठेवायच्या, नाही तर कॉटनच्या कपड्यांनी पुसून घ्यायच्या. ह्या ठिकाणी मी स्टीमरचा वापर केलेला आहे. खालच्या साईडला पाणी ॲड केलं, वरच्या साईडला जाळीचं प्लेट ठेवली आणि त्याच्यावर आपल्या मिरच्या ठेवल्या. जर तुमच्याकडे अशा प्रकारचं स्टीमर नसेल तर तुम्ही एखाद्या कढईमध्ये पाणी ठेवून वरच्या साईडला जे काही तुम्ही स्टीम करण्यासाठी जी जाळी वापरता त्यावरती तुमच्या सर्व मिरच्या ॲड करा. होईल तेवढ्या जरा पसरून पसरून ठेवायच्या आणि त्याला एक दहा मिनिटासाठी मस्तपैकी वाफ काढायची. मिरच्या वाफून निघतायत तोपर्यंत आपण चटपटीत मसाला बनवूयात. त्यासाठी दोन चमचे धने आणि दोन चमचे आपण या ठिकाणी बडीशोप वापरायची. एक चमचा मोहरी, काळी मोहरी आपण जी रेग्युलर वापरतो ती, किंवा तुमच्याकडे जर घरी पिवळी मोहरी असेल, जी लोणच्याची मोहरी असती, तर तीसुद्धा तुम्ही ह्यासोबतच एक चमचा ॲड करू शकता. अर्धा चमचा जिरे ॲड करायचे आणि दहा ते पंधरा काळी मिरी ॲड करून ह्याला थोडंसं ड्राय रोस्ट करून घ्यायचं. फक्त पाच मिनटापेक्षा किंवा त्यापेक्षाही कमी केलं तरीही चालतं. फक्त ह्याच्यातलं मॉइश्चर निघून गेलं पाहिजे, म्हणजे आपण हे मिरचीचं लोणचं थोडं जास्त दिवस स्टोअर करून ठेवू शकतो. तसं हे लोणचं एकदा जर तुम्ही बनवलं तर तुमच्याकडे ते बिलकुल शिल्लकही राहणार नाही, इतकं छान लागतं. कारण ह्या ठिकाणी आपण खूप जास्त तिखट अशी मिरची वापरलेली नाही आहे. सर्व मसाले व्यवस्थित ड्राय रोस्ट करून झाल्यानंतर आपला पॅन गरमच आहे तर अर्धा चमचा मेथीदाणे ॲड करून त्यालाही थोडंसं रोस्ट करून घ्यायचं. खूप जास्त त्याला रोस्ट करण्याची गरज नाही, नाहीतर आपलं लोणचं कडसर लागतं. सर्व मसाले थंड झाल्यानंतर त्याला मिक्सरमधून ओबडधोबडच आपल्याला ग्राइंड करायचं. खूप जास्त फाईन पावडर बनवायची नाही. आपण नेहमीच्या रेग्युलर मसाल्यासाठी जसं बनवतो तसंच सेम व्हिडिओमध्ये तुम्ही त्याचं टेक्स्चर व्यवस्थित बघू शकता. आता पाच मिनटं पण झालेली आहेत आणि आपण झाकण काढून बघितलं तर मिरच्यासुद्धा खूप छान वाफून निघालेल्या आहेत. मिरची व्यवस्थित वाफून झालेली आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्ही झाकण काढल्यानंतर एक दोन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की मिरची जर चपटी झाली असेल, पहिल्यांदी अशी छान गुबगुबीत अशी मिरची असते आणि नंतर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जर मिरच्या चपट्या झाल्या असतील ह्याचा अर्थ की तुमची मिरची ही एकदम छान परफेक्ट वाफवलेली आहे.
आता तुम्ही ह्याचं लोणचं बनवायला सुरुवात करू शकता. थोड्या मिरच्या थंड करण्यासाठी ठेवायच्या, त्याच्यावरचं पाणी ड्राय झालं पाहिजे. तोपर्यंत छानपैकी एक चार मोठे चमचे तेल कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतर ते थंड होण्यासाठी ठेवायचं. मिरचीमध्ये कधी पण डायरेक्ट गरम कडकडीत तेल ॲड करायचं नाही. एक चांगली वाफ येऊ द्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा आणि अर्धा चमचा हिंग ॲड करायचं. कोणत्याही लोणच्यामध्ये हिंग ॲड केल्यानंतर त्याची चव खूप छान लागते. मिरच्याही अशा प्लेटवर मोकळ्या मोकळ्या करून ठेवायच्या, म्हणजे त्या लवकर सुकून जातात. मिरच्याच्या आतमध्ये ओलावा तसाच असतो, आपल्याला ह्या काही वाळवायच्या नाहीत, परंतु त्याच्यावरती जी पाण्याची वाफ आहे ती निघून गेली पाहिजे. आता मिरच्या व्यवस्थित ड्राय झाल्यात वरच्या साईडनी, त्याचे देठ काढून टाकायचे आणि अशा प्रकारे सेंटरमधून त्याला कट करायचं. जर तुम्हाला डायरेक्ट तशीच मिरची ठेवायची असतील तर फक्त देठ कट करायचे आणि तुम्ही तशीच मिरची संपूर्ण ठेवू शकता. तुम्हाला प्रश्न पडेल की देठ आधीच का काढले नाही, सुरुवातीलाच काढले असते तर जास्त सोपं गेलं असतं. परंतु आपण जर सुरुवातीलाच देठ काढले असते तर आपण वाफून घेताना पाणी हे मिरच्यांच्या आतमध्ये गेलं असतं आणि जास्त पाण्यामुळे हे लोणचं पण आपण जास्त दिवस स्टोअर केलं नसतं आणि खातानासुद्धा तेवढा खमंगपणा आला नसता. व्यवस्थित मिरच्या कट करून झाल्यावर एक मोठा चमचा मीठ ॲड करायचं. ह्या मिरचीच्या लोणच्यामध्ये मीठ भरपूर प्रमाणातच लागतं, कारण की थोडंसं लोणचं हे खारट आणि लिंबू ॲड करायचं, त्यामुळे थोडंसं आंबूस असं असतं. तिखट, खारट, आंबट असं चटपटीत हे लोणचं बनून तयार होतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर ह्याला पाच मिनिटासाठी झाकून ठेवायचं. छानपैकी मीठ आणि लिंबू हे मिरचीमध्ये मस्तपैकी ॲब्झॉर्ब झालं पाहिजे. त्यानंतर आपण अर्धा चमचा हळद ॲड करायची आणि एक अर्धा चमचा फक्त कलर येण्यासाठी आपण लाल तिखट वापरलेला आहे. मिरचीचं लोणचं आहे, ह्या ठिकाणी लाल तिखट नाही वापरलं तरीही चालतं. आणि तीन मोठे चमचे आपण जो बारीक करून घेतलेला मिरचीचा मसाला होता तो ॲड करायचा आणि त्याला मिक्स करून घ्यायचं. मसाला व्यवस्थित मिरचीमध्ये कोट झाला पाहिजे. आणि आता आपण कडकडीत गरम करून थंड केलेलं तेल जे होतं ते ह्या लोणच्यामध्ये ॲड करायचं. तेलाचं प्रमाण आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकतो. जर लोणचं लवकर संपवणार असाल, थोडंसंच केलं असेल तर तेल थोडं कमी टाका, नाही तर तुम्हाला खूप दिवस स्टोअर करायचं असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाण जास्तही ठेवू शकता. कोणत्याही काचेच्या किंवा चिनी मातीच्या बरणीमध्ये स्वच्छ धुवून ड्राय केलेल्या बॉटलमध्ये एअरटाईट कंटेनरमध्ये हे लोणचं तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. ह्या लोणच्याला फ्रीजमध्ये ठेवण्याची मुळीच गरज नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. Thank you.